नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. 17,000 पोलिस मेगा भरतीची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आचारसंहितेपूर्वी पोलिस भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. पोलिस भरतीची एक्झाम केव्हा होईल आणि ही भरती प्रक्रिया पूर्ण केव्हा केली जाईल याची डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, गृह विभागातर्फे 17,000 पोलिसांची मेगा भरती आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध होणार जाहिरात. जून जुलैपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन. बघा, तुमची भरती प्रक्रिया जून जुलैपर्यंत पूर्ण केली जाईल. राज्यातील राज्य राखीव police बदल, तुरुंग प्रशासन व police खात्यातील 17,000 पदांची भरती होणार आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजेच पुढील आठवड्यात भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. उन्हाळा संपल्यानंतर जून जुलैमध्ये भरतीला सुरुवात होईल, अशी माहिती प्रशिक्षण व खास पथके विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. जून जुलैमध्ये तुमची मैदानी चाचणी घेतली जाईल, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होईल. बघा, जेल शिपायाच्या 1900 जागा आहेत, MRPFच्या 4800 जागा आहेत, पोलिस शिपाईच्या 10,300 जागा आहेत. अशा एकूण 17,000 जागा जे आहेत त्या भरल्या जाणार आहे. जून जुलैपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन म्हणजे तुमची मैदानी चाचणी जून जुलैमध्ये घेतली जाईल, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होईल. ही सर्व डिटेल माहिती आज न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. 17,000 पोलिस भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.